नमस्कार मित्रांनो, आज आईचा बेत मटण बनवायचा चाललाय. खरं तर आईने आज मस्तच मटण बनवत आहे. जाळ पण एकदम मस्त चालू आहे. त्याच्यासाठी खोबरं पण वाटायचं चालले. खरं तर दादा पण इकडे शेकत आहे. हा.
जास्त गार केलं पण दादाला गार लागत.
हा काय मस्त आईने हलवून पण घेतलं. आता थोडंसं मीठ टाकीत आहे. पण मटणाला पाणी पण सुटलेलं आहे.
लोक लय लागायचं.
पाणी नाही ओतलं आहे अजून.
नाही.
पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. एकदम जाळ पण रटराटा चाललाय.
खोबरं.
हा.
खोबरं, खोबरा, खोबरा.
खोबरा टाकला काय?
आलं नाही टाकले.
खोबऱ्याने वेगळी चव लागते म्हणायची.
हा, खोबऱ्याने चांगली चव बसते कालवणात.
बरं गेले का?
मटण पण आपलं एकदम मस्त कापत लाल जरद इस्तो पडलाय मित्रांनो.
हे काय चालले उदावर?
आईने गरम पाणी पण ओतून घेतलं आहे. एकदम मस्त तरी पण आलेली आहे. आई हलवून घेत आहे. कसं काय झालंय? कांदा पण वाटून घेतला आपल्या मटणासाठी.
काय सांगू आता मी तरी?
मस्त शिजलेला आहे. तर आई शिजले काय बघितले, आता हलवून घेत आहे. खरं तर शिजलं का नाही राई?
त्या आपल्याला एक ते गावात शिजलं शिजलं.
हा.
शिजलं.
शिजलंय ना? खरं तर मस्त अशी तरी आलेली आहे.
दुरुस्त.
आता खंडू पण असा जेवाय बसलेला आहे.
ते ना कशी कापलं पप्याने सगळी ते उघडी वागडी करून दिली.
खंडू, कसं काय झालं का?
एकच नंबर.
हा.
एकच नंबर.
गार पडते ना बाई, तिकडे नको घालू आता, ते वाऱ्याने पडते ना, तिथंच ठेवू
चुलीवर मटण खायला एकदम मस्तच लागतं नाही का?
एक नंबर चविष्टच.
खाली गुंडाळून मुंडाळून
हा.
एक नंबर चविष्टच लागत. आहे ना कांदा, आता सावकाश खायचं सगळं.
लिंबू. तर त्या ह्याच्यात दाबतो लिंबू होते.
तोंडा कुठं जायचं?
खरं तर दादा पण आता जेवाय बसलेला आहे.
त्याच्या झालं ना.
कसं काय दादा कालवण झालं?
लय बस, लय बस.
<laughs>